फायनलचा मानकरी लढत पाहायला मिळणार.
सुटला सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. एकूण 11 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घरणिकीचा राजा. लढत झाली.
समोर बघा, समोर बघा, एक गाडी बघू नका.
पाड्याल पळा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि आड्याल पळा गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी.
पुकारतो पुकारतो. समोरची स्क्रीन बंद झाली. स्क्रीनवाले काय झाले ते पण यंत्रच आहे आणि तिथं उभे राहिलेले वायर दिली गेली.
अँब्युलन्स वाले.
हा थांबा जरा. स्क्रीन वाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि अँब्युलन्स वाले थांबा. झेंडा पंच गाड्या सोडू नका, थांबा. आणि ज्यांना दुखापत झाली त्यांना साईडला घ्यावं खाली.